इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445.
श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव संस्थान नृसिंहवाडीकरता येणाऱ्या सर्व भाविकांचे देव संस्थान नृसिंहवाडी आणि पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत. ही यात्रा पश्चिम महाराष्ट्रातील मोठ्या यात्रांपैकी एक आहे. या यात्रेसाठी महाराष्ट्रासह देशभरातून श्री दत्त भाविक मोठ्या संख्येनं येतात. यात्रेकरता करण्यात आलेलं वाहतुकीचं नियोजन आणि पार्किंग व्यवस्था याची माहिती घेऊ. यात्रेकरता येणारे भाविक हे शिरोळ नृसिंहवाडी तसेच औरवाड नृसिंहवाडी आणि कुरुंदवाड नृसिंहवाडी या प्रमुख मार्गानं येऊ शकतात. भाविकांच्या वाहनांसाठीची पार्किंग व्यवस्था पुढीलप्रमाणे. ग्रामपंचायत नृसिंहवाडी 3 मजली पार्किंग भरलेनंतर स्वागत कमानीपासून चारचाकी वाहनांना प्रवेश बंद केला जाईल. शिरोळ आणि औरवाड मार्गे येणाऱ्या भाविकांच्या चारचाकी वाहनांकरता जगदाळे कॉलेज पार्किंग इथं पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कुरुंदवाड मार्गे येणाऱ्या भाविकांच्या चारचाकी वाहनांकरता जगदाळे प्लॉट पार्किंग आणि पाटील महाराज मठ इथं पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दुचाकी पार्किंग हे सोमण यात्री निवास समोर आणि बाजूला कबाडे प्लॉट इथं पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंदिर परिसरात जाण्यासाठीचा मार्ग. मंदिर परिसरात जाण्यासाठी मुख्य प्रवेशद्वार मार्गे भाविक मंदिर परिसरात जाऊ शकतात. मंदिर परिसरात जाण्यासाठी पर्यायी मार्ग हॉटेल अप्सरा आणि धर्मशाळा मार्गे मंदिर परिसरात जाऊ शकता. तसेच संगम परिसर मार्गे भाविक मंदिर परिसरात जाऊ शकता.
मंदिर परिसरातून बाहेर पडण्यासाठीचा मार्ग अन्नछत्र पाठीमागून दसरा चौक ते ग्रामपंचायत 3 मजली पार्किंगकडे. भाविकांना सूचना: कृष्णा नदीचं पाणी खोल असल्यानं बुडण्यापासून सावध रहा. त्याचबरोबर आपल्या मौल्यवान वस्तू आणि लहान मुलांची काळजी घ्या. मंदिर परिसरात फोटो काढण्यास सक्त मनाई असेल. प्रसादाची वेळ सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत राहील. भाविकांनी प्रसाद घेताना गर्दी करू नये. भाविकांच्या सोयीसाठी पोलीस नियंत्रण कक्ष सज्ज असून गोंधळून न जाता मदतीसाठी ग्रामपंचायत यात्री निवास समोरील कक्षाशी संपर्क साधावा. त्याचबरोबर बसस्टँड समोरील पोलीस ठाणे यांच्याशी संपर्क साधावा. भाविकांनी प्रथमोपचार वा आरोग्यविषयक मदतीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र नृसिंहवाडी इथं संपर्क साधावा. वृद्ध आणि अपंग व्यक्तींना प्रथम दर्शनासाठी सहकार्य करा. यात्रेदिवशी करण्यात आलेल्या श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव यांच्या पूजेचं स्वरूप. श्रींचा जन्मकाळ मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता होईल. पहाटे 4 वाजता काकड आरती, सकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत अभिषेक आणि पंचामृत सेवा, दुपारी 12:30 वाजता महापूजा सेवा, दुपारी 3 वाजता पवमान पंचसूक्त पठण. मंदिरातील घड्याळाप्रमाणे दुपारी 4:30 वाजता श्रींच्या उत्सव मूर्तीची मुख्य मंदिरात जन्मोत्सवाला जाण्यासाठी तयारी होईल. दुपारी 4:45 वाजता श्रींचं मंदिरात आगमन होईल. मंदिरातील घड्याळाप्रमाणे सायंकाळी 5 वाजता जन्मकाळ सोहळा, रात्री 9:30 वाजता धूप दीप आरती आणि पालखी सोहळा. सर्व भाविकांना नम्र विनंती, पोलीस दल, रेस्क्यू फोर्स आणि व्हाईट आर्मी त्याचबरोबर देव संस्थान यांना सहकार्य करा.